न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील लोयोला सदन चर्च येथे झावळयाचा रविवार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी रेव्हरंड फादर जो गायकवाड यांनी झावळ्यांना आशीर्वाद देऊन प्रार्थना केली आणि झावळ्यांची मिरवणूक मदर तेरेसा चौक ते पुन्हा लोयोला सदन अशी काढण्यात आली.
ते यरुशलेमजवळ जैतुनाच्या डोंगरापाशी बेथफगे या व बेथानीजवळ येऊन पोहोचले. तेव्हा त्याने आपल्या शिष्यांपैकी दोघांस पाठव पाठविताना असे सांगितले की, समोरच्या गावात जा, त्यात जाताच तुम्हाला एक शिंगरू बांधलेले आढळेल, त्याच्यावर कोणी कधीच बसले नाही, ते सोडून आणा. आणि तुम्ही असे का करिता असे जर कोणी तुम्हास विचारले तर असे सांगा की प्रभूला याची गरज आहे. निघाले आणि रस्त्यावर बाहेर बांधलेले एक शिंगरू त्यांना आढळले, ते त्यांनी सोडले. तेव्हा तेथे उभे असलेल्या लोकांपैकी कित्येक जण त्यांना म्हणू लागले, शिंगरू सोडून तुम्ही काय करीत आहात? येशूने सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांना उत्तर दिले. तेव्हा त्यांनी जाऊ दिले. तेव्हा त्यांनी त्यांना जाऊ दिले. नंतर त्यांनी ते शिंगरू येशूकडे आणले, त्याच्यावर आपली वस्त्रे घातली व तो त्याच्यावर बसला. तेव्हा पुष्कळ लोकांनी आपली वस्त्रे वाटेवर पसरली. इतर लोकांनी शेतामळ्यातून डहाळ्या सोडून तोडून आणून त्या वाटेवर पसरल्या. आणि पुढे चालणारे व मागून येणारे लोक असा जयघोष करू लागले की, होसान्ना, प्रभूच्या नावाने येत असलेल्याचा धन्यवाद असो. आमचा पूर्वज दावीद याचे येणारे राज्य धन्यवाद असो. ऊर्ध्वलोकी होसान्ना.
आत्मा यांच्या नावे. प्रभू तुम्हा बरोबर असो. माझ्या प्रिय ख्रिस्ती मित्रांनो, प्रायश्चित काळातील गेले पाच सप्ताह आपण दयाकृत्ये व आत्मत्याग करून प्रभूच्या पुनरुत्थान रहस्याच्या उत्सवी पूर्वतयारी करीत होतो. आज आपण सर्वजण विश्वव्यापी ख्रिस्त सभेबरोबर त्या उत्सवाला सुरुवात करण्याकरता येथे जमलो आहोत. ख्रिस्त आमचा तारणकर्ता होता व तारणकर्ता म्हणून त्याला दुःख, मरण व पुनरुत्थान या अवस्थामधून जाणे अगत्याचे होते. यासाठी ख्रिस्ताने मोठ्या विजयाने आपल्या येरुशलेमच्या पवित्र नगरीत प्रवेश केला. ज्या प्रवेशाने आमच्या तारण कार्याला सुरुवात झाली त्या प्रवेशाचे आपण भक्तिभावाने स्मरण करूया व ख्रिस्ताबरोबर श्रद्धेने मार्गक्रमण करूया.
या प्रसंगी लहान मुले, मुली, संत कनोसा हॉस्टेल येथील सर्व विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर महिला मंडळ, पुरुष मंडळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच shrirampur धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर जो गायकवाड आणि संत झेवियर स्कूलचे प्राचार्य Reverend Father Titus, Reverend Father Anil Chakranarayan, Reverend Father Sampat Bhosale यांच्या उपस्थितीत मिरवणूक आणि पवित्र मिस्सा अर्पण करण्यात आला. या प्रसंगी प्रभू येशू ख्रिस्त स्वतः आपल्याला सांगतो की आता मनुष्याच्या पुत्राचे गौरव होण्याची वेळ आली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना अनंत काळाचे जीवन देण्यासाठी त्याचे दुःख आणि जीवन अर्पण केलंय. आज प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला त्याच्या जीवनावरच्या मार्गावर बलवान होण्यासाठी आमंत्रित करीत आहे. जो जेथे आहे तेथे आपण असावे अशी त्याची इच्छा आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू खरोखर या विश्वाचा राजा आहेस. तुझ्या या वैभवात आम्ही सर्वांनी सहभागी होण्यास पात्र व्हावे म्हणून आम्हास कृपा, शक्ती आणि सामर्थ्य दे, अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. या प्रसंगी संत लूकच्या सर्व सिस्टर्स, कनोसा हॉस्टेलच्या सर्व सिस्टर्स, सेवक प्रतिनिधी, लोयला महिला मंडळ, विजय त्रिभुवन, कमलाकर पंडित, उत्तमराव गायकवाड, सुवर्णा बोधक, निर्मला अमोलिक, राजू साळवे, सुरेश ठुबे, रवींद्र लोंढे, ललित गायकवाड, लाजरस गायकवाड, संदीप साळवे, फ्रान्सिस शेळके, लेविन भोसले, लता बनसोडे, पुष्पा कोळगे यांच्यासह अनेक भाविकांची उपस्थिती होती. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.